आपल्याला हे हळद आणि मिठामध्ये मिक्स करायचं आहे ना, हळद आणि मिठामध्ये.
हा,
हा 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 आपले मस्त मित्रांनो घरगुती वाटण आपण वापरणार आहे आणि विकतचं पण मित्रांनो वाटण आणलं बिळामध्ये जायला. बघा मित्रांनो, फर्स्ट बोनी बघा मस्त किरवा.
नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तीन तारीख आहे आणि आपण सात आठ दिवस झाले आपल्या हॉटेलवरती आलोय, रानवारा हॉटेलवरती. आणि मित्रांनो आज गटारी स्पेशली आपल्याला बनवायचं आहे मटण. आणि मित्रांनो संध्याकाळी आपल्याला माळावरती जायचं आहे किरवे पकडायला. तर आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त होणार आहे मित्रांनो. आपण गावरान पद्धतीने मटण कसं बनवतोय आणि आपल्याला माळावरती किती किरवे भेटतात ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. रानवारा हॉटेल आहे मित्रांनो आणि आपल्या हॉटेलवरती मित्रांनो एवढे मेनू भेटतात. हो, आम्ही आधी एक व्हिडिओ बनवला आहे हॉटेलवरचा, नसेल पाहिला तर मित्रांनो नक्की पहा. सगळे आपल्याला काय काय भेटतंय ते सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि हो का आपलं रानवारा हॉटेलचं किचन विचन आपलं इथं आहे हो का मस्त.
चला मंडळी आता रेसिपीला सुरुवात करू. आता पप्पा मटण घेऊन आले, दाखव मी होत मटण किती किलो आहे?
दोन किलो आहे.
दोन किलो आहे का मस्त मित्रांनो मटण आपलं मस्त बारीक बारीक पीस केलेत. हा होत त्यात होत नाही ना
हा, परत येतो ते.
हा का मित्रांनो आजची रेसिपी खूपच जबरदस्त होणार.
चला मित्रांनो.
हा का आपल्या फर्स्ट हळद टाकून घ्यायची मस्त. आपल्याला हे हळद आणि मिठामध्ये मिक्स करायचं आहे ना, हळद आणि मिठामध्ये मित्रांनो आपल्याला मस्त मिक्स करायचंय.
हा
मोठं मीठ, पाणी मस्त मित्रांनो आता मीठ टाकून घेतले आणि हे आपल्याला आता मस्त मिक्स करायचंय. का आपण मस्त कांदा कापला होता, हे आपल्याला मस्त आपल्याला आता हे तेलामध्ये फ्राय करायचंय कांदा, म्हणजे लाल करून घ्यायचंय ना मम्मी, लाल करून घ्यायचंय.
हा, लाल करून.
आणि आपल्याला हे आपण जे मटण याला मस्त हळद आणि मीठ लावले ना त्याच्यामध्ये टाकायचं का मस्त तेल टाकले.
हा,
हे वडापावचं मित्रांनो तेल आहे, आपण जे वडापाव काढतोय ते तेल का ना मम्मी, त्याच्यामुळे थोडं लाल लाल दिसते. असं आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचंय.
लाल झालं.
हा मस्त लाल झालंय मित्रांनो. आता आपल्याला हे काही आपण मटण जे हळद आणि मीठ लावलंय ते टाकून घ्यायचंय मस्त.
हा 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 हा
खूपच भरला.
हा टोपच भरला डायरेक्ट मित्रांनो. आणि खायला आपण किती पाच जण आहेत ना मम्मी?
हा.
पाच जणांमध्ये मित्रांनो पा दोन किलो मटण, दोन किलो शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅम. हा.
हे असं मित्रांनो आपल्याला जे कांदा आपण लाल करून घेतलाय त्याच्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचंय. आणि याच्यामध्ये अजिबात पाणी नाही टाकायचं मम्मी.
नाही नाही.
आपण जे मटण बनवतोय तसंच ना, फक्त मसाले ह्या वेळेस जास्त वापरणार आहे आपण का नाही.
हा तसंच. हा.
झाकणी ठेवले आणि याच्यावरून आपल्याला पाणी टाकायचंय, म्हणजे जे आपलं मटण शिजतंय ना त्याच्यामध्ये नंतर आपल्याला पाणी टाकायचं ना मम्मी, नंतर पाणी टाकायला लागेल.
हा.
तर चला आपले मसाले काढून घेऊयात. ह्या काय आपलं वाटण आहे, ह्या वाटणामध्ये काय काय टाकले मम्मी?
कांदा, खोबरा, कोथिंबीर, आला, लसूण.
हा हा आणि हे आपलं मटण मसाला आहे ना,
हम्म. चिकन हा मटन मसाला.
मटण मसाला चिकन आणतोय ना दरवेळेस, त्याच्यामुळं लक्षात नाही येत का नाही, तोंडामध्ये चिकनच येतोय नुसतं.
हम्म.
चला फटाफट आता मसाले काढून घेऊयात मित्रांनो. बरेचसे मसाले आणलेत आज. हा आपला मटण मसाला आहे मस्त,
कांदा मसाला.
कांदा मसाला सगळा टाकायला ना.
हम्म.
काळा मसाला आहे बघा मित्रांनो, फर्स्ट टाइम हा आणलाय आपण, पहिल्यांदा आणलाय का नाही.
हम्म.
हम्म सगळी धन बिन का नाही, सगळं वाटण आहे बघा मित्रांनो.
हम्म.
आणि याच्यामध्ये आपल्याला आता आपला घरगुती मसाला वापरायचा आहे ना,
हम्म.
घरगुती मसाला वापरायचा आहे मित्रांनो, मस्त लाल झणझणीत. हा का. आणि हा का मित्रांनो हे मोठं मीठ आहे, शे वापरणार आहे आपण
एवढी मिरची टाकली?
हम्म.
मोठं मीठ.
बापरे, एवढा अं, लाल मिरची टाकली की मसाला टाकला?
आणि हळद आहे बघा मित्रांनो, लास्ट हळद राहिली आपली, आपण मटणामध्ये पण टाकली थोडीशी, आणि ही आपण थोडीशी नॉर्मलशी वापरणार आहे.
हा टाकले.
चला मंडळी, का आपले सगळे मसाले काढलेत आणि आपलं मस्त चिकन उमलंय बघा. आता चला फटाफट आपले भाकर पण जळाली बघा मित्रांनो. हे आपले मसाले काढायच्या नादामध्ये. आणि आता आपण मसाले टाकून घेऊयात आपले मस्त मित्रांनो घरगुती वाटण आपण वापरणार आहे. आणि विकतचं पण मित्रांनो वाटण आणलंय आपण
हा.
ह्या टाइम ह्या टायमाला म्हणजे जास्त मसाले वापरले का नाही मम्मी?
हम्म.
मस्त बघा, हे वाफ कसली चालली.
बघा मित्रांनो, जबरदस्त पाणी टाकायचं का?
हम्म, आता पाणी टाका.
हे बघा, हे पाणी आपलं मित्रांनो वर ठेवलेलं आहे, हे टाकायचं आता आपल्याला. याच्यामध्ये घेते का मसाले राहिलेले का?
हा.
मसाले राहिलेत ना मित्रांनो, ते मस्त आपल्याला धुवून टाकायचे. तर चला, हे काय आपलं धुवून टाकलेत मसाले, हे आपले ताटाला ला लागलेले मसाले. आणि आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. हे गरम पाणी ना मित्रांनो, याने म्हणजे चव अजून जास्त वाढते,
वाढते हा.
त्याच्यामुळे गरम कधी पण मग पाणी वापरत जावं. आता मस्त फ्लेवर आलाय आपल्या मटणाला. याच्यात थोडंसं तेल टाकायला लागलं ना मम्मी.
हम्म, उकळी
हा, उकळीमध्ये मित्रांनो तेल टाकायचे. आणि आता का मस्त जबरदस्त वाफ यायला लागली. आता मी नंतर उकळीमध्ये टाकायचं ना, पाणी टाकायला लागेल ना.
पाणी टाकायचं ना
आता हे पाणी टाकायचं आपल्याला मस्त.
त्याच्यात होतं गार पाणी.
हा, थोडंसं ना हे गार पाणी याच्यात मध्ये मित्रांनो आपण हे केले.
हम्म.
आणि हे पाणी आता डायरेक्ट आपल्याला मटणामध्ये टाकायचं आहे बघा. हा, जबरदस्त रस्सा मित्रांनो. मित्रांनो आता हा टाक थोडंसं तेल टाकूयात आणि पाच दहा मिनिटं फक्त अजून का नाही.
हा.
चला मंडळी, आता उतरून घेऊयात. आपलं मटण झालंय रेडी आणि आता मंडळी जेवायला बसायला लागली. आणि ह्या का एवढं आटवले आपण. मी मटण काढून दाखवतो थोडं आता. ह्या का मस्त शिजलंय मित्रांनो मटण, जबरदस्त. तर मित्रांनो आजची रेसिपी खूपच जबरदस्त झाली असणार आहे, कारण का आपण बरेचसे मसाले वापरलेत आणि सुगंध पण जबरदस्त येतोय मित्रांनो. तर चला फटाफट जेवण करून घेऊयात मित्रांनो आणि भेटूया डायरेक्ट जेवण झाले. चला मंडळी, ह्या का आपला हॉटेलवरती आता रानवारा हॉटेल आपला आता गेट बंद केलाय आपण आणि इथूनच आता निघणार आहे मस्तपैकी. हा का तयारी झाली, छत्री घेतली ती हातामध्ये. चला जाऊयात मित्रांनो. चला मित्रांनो पुढे जाऊ. आता मागे ना इकडे जास्त म्हणजे पिळं नाहीत आणि इकडे समोर आता जास्त मोठा कुरुळ आहे, इकडल्या बाजूला चाललोय आपण. आपली मंडळी चालली बघा. किल्ल्याचं पिल्लू बघा कसं बाहेर निघाले, किती छोटस पिल्लू आहे. बिळामध्ये जाईल आता ती बिळा बिळामध्ये. मित्रांनो आता आपण लोकेशनला पोहोचलोय आणि मस्त साईज आहे. थांब, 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 कसं तर त्याच्यावरून काढ बॅटरी. बघा मित्रांनो, फर्स्ट बोनी बघा, मस्त किरवा चरणीसाठी आलाय आणि मस्त बिग साईज आहे. पकड दे, पकड. टाकला ना पिशवी.
हा.
पाऊस गेलाय मित्रांनो मस्त, आणि या टायमाला किरवे निघतात निघतात बाहेर आणि वेळ इकडे जास्तच. आता दुसऱ्या कुरवाला आलोय आपण. आता इकडे मिळतं का आपल्याला? अरे अरे काय बघ ना कसं चाललंय त्याच्यावर नको जर का.
हा.
मस्त आहे. घे कालवणापुरतं रेसिपीला होईल का नाही? हम्म. टाक. दोन झाली ना.
हे बघ इकडं फाटली पिशवी आहे बघ.
हे जाईल बाहेर. आता किरवे बाहेर निघायला लागलेत, आठ साडेआठ झालेत आणि बरोबर मित्रांनो आपण टायमावरती आलोय का नाही दीदी? टायमावरती आलोय आणि आता किरवे निघायला लागलेत बाहेर मस्त. आणि आता मित्रांनो किरवे ना अं, धाव. हा अरे मस्त आहे मस्त आहे, पकड पकड.
मोठं आहे का?
हा मस्त मोठे. हा वेगळे काळा कलर आहे जरा का नाही?
हा तांबडे जरा.
तांबडा तांबडा कसं बघ ना पळायच्या याच्यामध्ये.
पकडू
जा पकड पकड पकड. हा टाक माझे.
मादी. हा आहे.
हा रे तीन झाले तीन. चला मंडळी तीन तरी आपल्याला किरवे भेटलेत. आणि आता मस्त हा आहे गिळंदी.
घेऊन दे. आणि पिल्ला तरी दोन
मित्रांनो बघा गिळंदी बघा कशी बाहेर आली मस्त. आणि या का समोर समोर याची पिल्लत.
पिल्लू आणि इकडच्या साईडला नाही. हे इकडे आहे ते.
हा अरे या का इथे काही पिल्लू. हे आपण पकडणार नाही मित्रांनो, कारण का हा लय लहान आहेत का नाही, नको पकडायला.
लय भारी. हा.
इथे एक आणि हो का इथे एक आहे.
भेंडी पण नाही पडली.
भारी इथे ना काय चिंबोरी का काय
काय गेली.
आली का बॅटरी जरा बाजूला कर.
आली आली. अरे खाली ते नाची.
खायला मम्मी कडून घे ना, मम्मी कडून घे.
मम्मी रे. आली आली. अरे घेऊन दे रे. हे हा लगेच
हा कशी आली घरून ना. भाग ना मत भाग ना मत ह्याच्यात पण आहे गरव ही पण ते वेळा तरी हा गरव.
पुढे
हा काय करू ती
ही इथेच तर असेल. गेली रे.
ही बघ पळायच्या. तर मंडळी फायनली आता घरी निघालोय आणि आपल्याला किती किरवे भेटले तुम्हाला दाखवतो. आणि आता आपण घरी निघणार आहे. तर किरवे या बघा आपल्याला मस्त मोठे मोठे किरवे भेटलेत.
पिशवी फाटली बाय.
का एवढे किरवे भेटलेत. थोडे हे कर घेते ते ओपन ते हम्म पिशवी फाटली.
फाटले रे पिशवी.
हा का एवढे किरवे भेटलेत मित्रांनो.